जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. देवेंद्र फडणवीस यांचा अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा दणका. बहुमतावर सरकार येताच एकनाथ शिंदेना आणि अजितदादांना असा धक्का दिला आहे की तुमच्याशिवाय सरकार बनू शकतो, त्यामुळे मी धडाडीचे निर्णय घेणार असं म्हणत नेमकं काय झालंय ते आपण बघूया. परंतु जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर राजकीय महत्त्वाची बातमी अशी आहे की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी शिंदे गट आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला पाण्यात बघायला सुरुवात केली आहे असंच दिसतं. सुरुवातीलाच त्यांनी प्रत्येक मंत्र्यांना जे पर्सनल असिस्टंट म्हणजेच पी ए असणार त्यांची मुलाखत होणार आणि त्यानंतरच त्यांची निवड होणार असा निर्णय घेतला. त्यामुळे अनेक मंत्र्यांच्या जवळच्या माणसांना आणि नेत्यांना धक्का बसला. त्यानंतर आता सर्वात मोठे म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या मंत्र्यांचे निर्णयसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी रद्दबातल केले आहेत. त्यामुळे काल परवा झालेल्या एकनाथ शिंदे यांच्या आमदारांच्या मीटिंगमध्ये सुद्धा त्यांनी नाराजी वर्तवली. तसेच अजित पवार यांच्या सुद्धा सोबतच्या आमदारांनी नाराजी वर्तवली की आपले जे महत्त्वाचे निर्णय आहेत ते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना जे आता रद्द रद्द केले आहेत ते चुकीचे आहेत. ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यावेळी ते धडाडीचे अनेक निर्णय स्वतः घेत होते. मात्र आता उपमुख्यमंत्रीपद असताना त्यांना हे निर्णय घेणं अवघड आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर कुरघोडी केल्याने आता देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला शिंदे गट आणि अजित पवार यांची गरज नाही असं दिसलं. त्यामुळेच आता देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही पक्षाच्या या मंत्र्यांचे निर्णय रद्दबातल करून आता पुढे काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? देवेंद्र फडणवीस यांनी हेच दाखवून दिलं आहे की गरज सरो वैद्य मरो. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.